महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
परभणी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासमोरील संविधानाची विटंबना प्रकरणी भीम आर्मी धर्माबाद नांदेड जिल्हा यांचे तीव्र आंदोलन. यावेळी उपस्थित भीम आर्मी नांदेड जिल्हा अध्यक्ष किरण सदावर्ते, धर्माबाद तालुका अध्यक्ष मिलिंद सोनकांबळे, शहर अध्यक्ष बुद्धिवंत लोखंडे, उपाध्यक्ष कुलदीप मस्के, सुमित वाघमारे, सिद्धार्थ हनुमंते.
जे परवाच्या दिवशी घडलं परभणीमध्ये, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळील जे आपली संविधानाची प्रतिमा होती त्याला जे तोडफोड केलं, हे काय संविधान तोडायचं किंवा फाडायचं तर पहिल्यांदा झालं नाही भारत देशात. मागे दिल्लीला जाळलं गेलं तेव्हाही आपण निषेध करून शांत झालो. आजही आपल्या संविधानाची प्रती तोडली, फोडली, तर हे पूर्ण जाणीवपूर्वक अभ्यासपूर्वक केलेलं षडयंत्र आहे. हे आपण कुठेतरी समजून घेतलं पाहिजे. आणि मी आपल्या सर्व यंग पिढीला एक माझी विनंती कळकळीची की आपण जे आंदोलन करतो ते समोरच्या पिढीला काहीतरी आपल्याकडून भेटण्यासाठी असते. तर आपण उगाच कुठे दुकाने फोडा, काहीतरी एक नवीन करून केसेस करून घेऊ नका. का आपल्या पाठीमागे आपल्या परिवाराला फक्त आपण असतो. तर हे जे घटना आहे खूप निंदनीय आहे. हे भीम आर्मी नांदेड जिल्हा अध्यक्ष म्हणून मी आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये
बरेच भीम सैनिक संघटक उपस्थित होते. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट भीमराव हैबते, धर्माबाद, नांदेड.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.